आमदार नवाब मलिकांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा, अंतरिम जामीन दोन आठवड्यापर्यंत वाढवला. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदानाला सुरुवात. बारा उमेदवार मैदानात असल्यामुळे चुरस. आतापर्यंत सर्वपक्षीय दोनशे सेहेचाळीस आमदारांनी केलं मतदान. काँग्रेसच्या आक्षेपानंतर गणपत गायकवाडांचं मतदान थांबवलं. राज्य निवडणूक आयोगाचा केंद्रीय निवडणूक आयोगाशी संवाद सुरू. केंद्रीय आयोगाचं उत्तर आल्यानंतर मतदान करणार. वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकरच्या आईकडून मुळशी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवर दादागिरी, पिस्तूल घेऊन धमकावतानाचा व्हिडिओ समोर. अकलूजमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज गोल रिंगण, त्यानंतर अकलूजमध्येच मुक्काम. तर माऊलींच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण पार पडणार, त्यानंतर माळशिरसमध्ये मुक्काम. भारताच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. केरळच्या अदानी पोर्टवर सर्वात मोठ्या शिपचं आगमन, सॅन फर्नांडोचं ऐतिहासिक स्वागत. अखेर अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर. सुप्रीम कोर्टाचा निर्णय. आता तीन जजेसचं बेंच सुनावणी करणार. कर्नाटकातल्या कोलारमध्ये टिप्परची बसला धडक, नऊ जणांचा मृत्यू, पंधरा जण जखमी. तिरुपतीला जात होती बस. नेपाळमध्ये लँडस्लाईड, दोन बस त्रिशूल नदीमध्ये वाहून गेल्या, साठ प्रवाशांचा जीव टांगणीला, सात भारतीयांचा मृत्यू, बचाव कार्य वेगात.